तेवढ्या गोष्टी कमी आहेत. 1 लाख पानाचा ग्रंथ भरेल 10 वर्षामध्ये, इतके उचापत्या केलेल्या आहेत ह्या लोकांनी. त्याच्यामुळं माझ्यापेक्षा विचारवंत थोरवंत लोक या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त करणार आहेत. त्यामुळे मी अधिक वेळ घेत नाही, पण तुतारी आलीच पाहिजे. तुम्हाला आपल्या कर्माची शान राखायची, पवार साहेबाची राखायची. त्यामुळं यंदा धैर्यशील मोहिते पाटलांचा हा विजय झाला पाहिजे. अधिक बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय वैभवराजे जगताप साहेब. यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी मित्र पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. सर्वांनी हात उंचावून टाळ्यांनी वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय धैर्यशील भैया राजसिंह मोहिते पाटील साहेब.
आजच्या या सभेनिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय मोठे दादा, आवर्जून माझ्या सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहित दादा, ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय ते आदरणीय नारायण आबा, अहिल्यादेवींचे वंशज भूषणजी होळकर, माळशिरस तालुक्यातून आवर्जून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना संबोधित करण्यासाठी आलेले उत्तमराव जानकर, माझे मित्र सहकारी वैभव जगताप, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि karmala तालुक्यातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, लोकसभा election चं जसं वारं सुरू झालं, इच्छुक म्हणून मी माढा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात फिरत होतो. karmala तालुक्यात सुद्धा फिरलो. जवळजवळ 662 गावांमध्ये मी दौरा केला आणि हा दौरा करत असताना विशेषतः karmala तालुक्यामध्ये जेव्हा फिरत होतो, या भागातली जनता जुन्या आठवणींना उजाळा देत होती. सकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, आदरणीय गोविंद बापू असतील, देवी साहेब असतील, नामदेवराव जगताप साहेब असतील, या सगळ्यांच्या राजकारणाची, समाजकारणाची आठवण आणि उजाळा प्रत्येक गावात वडीलधारी मंडळी असतील, युवक बंधू असतील करून देत होते. कशा पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण या तालुक्यात सर्वांनी केलं, विकास कामं कशी केली, karmala तालुका उभारणीच्या दृष्टिकोनातून, karmala तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या लोकांनी सगळे कसं काम केलं हे प्रत्येकजण सांगत होते. 13 मार्चला माझी उमेदवारी नाकारली गेली आणि मी थांबलो. आणि थांबल्यानंतर सगळ्यांनी दादांना फोन लावायला सुरुवात केली, दादांना भेटायला सुरुवात केली. भैयाला घरात बसून देऊ नका, आम्हाला काहीतरी बोलायचं आहे, भैयाला आमच्याकडे पाठवून द्या. आणि मी पुन्हा एकदा सुरू केली. वडशिवण्यातला किस्सा सांगतो. वडशिवण्यात तरुण पोरं भेटली मला त्या ठिकाणी, त्यांनी समस्या मांडल्या गावातल्या माझ्यापाशी आणि जाता जाता एकच बोलली मला सगळी मुलं, आणि हे जागोजागी घडलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये आणि 60 वर्षाच्या वरची जी वडीलधारी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये मला हक्काने दम दिला, सगळीकडे जाईल तिथं माघार फिगार घेतली तर याद राखा, परत राजकारण म्हणून मोहिते पाटलांच्या कुटुंबातलं तुम्ही कोणी आमच्याकडे यायचं नाही, तुम्हाला ही लढाई लढाई लागती, मोहिते पाटील कुटुंबातल्या व्यक्तीनं ही लढाई लढाई लागती, ती तुमच्यासाठी नाही, तुम्ही खासदार होण्यासाठी नाही, ही इथं बसलेल्या जनतेसाठी हा लढा द्यायला लागतोय असं सांगितलं. एवढ्या अधिकारवाणीनं तरुण बोलत होते, ज्येष्ठ सगळे बोलत होते. मी दादांच्या कानावर घातलं, कुटुंबाच्या कानावर घातलं की दादा, माढा लोकसभा मतदारसंघातली लोक अशी म्हणतायत, सोलापूर जिल्ह्यातली जनता अशी म्हणते, तुमची उणीव प्रत्येक गोष्टीत सगळे व्यक्ती बोलवून दाखवत आहेत, मतदार बोलवून दाखवत आहेत. आता आपली ही election हे आपल्या कुटुंबासाठी नाही लढायचं, तर सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या स्वाभिमानासाठी लढायचं. मग त्यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी आहे. आणि कुटुंबाने मला साथ दिली आणि जनतेने साथ दिली आणि तुम्ही सगळ्यांनी मला उभं केले, त्यामुळे मी निर्णय घेतला. महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती आहे आणि या देशात फक्त एकच व्यक्ती आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांचं जे समतेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांनी जे जनतेसाठी काम केलं, पुरोगामी विचाराचं काम केलं, हे जर कोण टिकवू शकतं तर ते केवळ आणि केवळ फक्त पवारसाहेब टिकवू शकते. म्हणून निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जायचं आणि साहेबांना साथ द्यायची. कारण का अलीकड घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेली आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे घराचा मालक कोण आहे ते.
अधिक काय बोलणार नाही मी, फक्त साहेबांसमोर मला karmala तालुक्यातल्या मागण्या मांडायच्या आहेत. karmala तालुक्यामध्ये अनेक सिंचनाचे मुद्दे आहेत साहेब. मांगी तलावाचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश झाला पाहिजे. त्याच पद्धतीने रिटेवाडी उपसा सिंचन योजना झाली पाहिजे. पुराचं पाणी जे वाहून जाते ते उपसा करून 40 गावातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. साहेब, जो रोहितदादांच्या मतदारसंघाला लागून जो भाग आहे karmala तालुक्याचा, त्या 40 गावातल्या लोकांनी या ठिकाणी बहिष्कार टाकला election वर. ती सगळी लोक आपल्याला भेटायला आलेत. सभा झाल्यानंतर आपली गाठ या ठिकाणी नारायण आबा आपल्याला घालून देतील. आपण त्यांचं थोडं ऐकून घ्यावं. अत्यंत दुष्काळी परिस्थितीत सगळी ते जनता फिरतीये, त्यांची एकदम वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी. मध्यंतरी मी गेलो होतो पांडेगणामध्ये. पांडेगणामध्ये मला शेतकऱ्यांनी सांगितलं, भैया गेल्या वर्षी कांद्याची उत्पन्न जे आम्हाला मिळालं ते उत्पन्न त्या लोकांनी सांगितलं गेल्या वर्षी कांद्याला पट्टी 3 लाख रुपये मिळाली, या वर्षी शासनाने निर्यातीवर बंदी आणल्यामुळं फक्त 1 लाख रुपयाची पट्टी मिळाली. दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा 38 रुपये दूध आज 25 रुपयाला आलेलं आहे. शेतकऱ्याची जाईल तिथं अडचण करायचं काम चाललेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायची शेतकऱ्याची अवस्था आज काय आहे. एक छोटा राज्य असते आणि त्या राज्याचा राजा असतो, तो त्याच्या प्रधानाला घेऊन आठवडा बाजारात जातो आणि एक शिळी विकत घेतो, बोकड विकत घेते. ते बोकड घेऊन माघारी राजवाड्यात येते आणि प्रधानाला सांगते की हे बोकडाचं वजन वाढलं नाही पाहिजे, त्याला मात्र दररोज बदाम, पिस्ते, काजू खायला घालायचे आणि कसल्या परिस्थितीत त्याचं वजन वाढलं नाही पाहिजे. राजाचा आदेश आहे. प्रधान विचारात पडतो, आता काय करायचं, ह्याचं वजन कसं वाढवून द्यायचं नाही, बदाम बी खायला घालायचा, पिस्ता बी खायला घालायचा, काजू बी खायला घालायचा आणि वजन वाढवून द्यायचं नाही. मग त्याला एक युक्ती सुचते. त्या राजवाड्यात एक वाघ असतो, वाघाचा पिंजरा असतो, त्या बोकडाला समोर नेऊन बांधून ठेवतो त्या ठिकाणी. आणि महिना, 2 महिने, 3 महिने होते, बोकडाचं काही वजन वाढत नाही. बोकड ते घाबरतं वाघाला. की केंद्र शासन असं आहे, ते GSTच्या माध्यमातून, पेट्रोलच्या दरवाढीतून, गॅसच्या दरवाढीतून असा वाघ उभा करून ठेवला आहे की फक्त अदानी अंबानी मोठे झाले पाहिजेत, आमचा शेतकरी हाय असा त्या वाळ्या बोकडासारखा राहिला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे. ही परिस्थिती जर सुधारायची असेल तर आपल्याला राज्यभर, देशभर पवार साहेबांना साथ द्यायला लागते. आणि मला खात्री आहे इथं बसलेली जी सगळी स्वाभिमानी जनता आहे ती पवार साहेबांना साथ देणार आहे, मोठ्या प्रमाणावर साथ देणार आहे.
रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावायचे. साहेब, आता एवढे नॅशनल हायवे झालेले आहेत या भागामध्ये, ड्रायपोर्टची आवश्यकता आहे, त्या दृष्टिकोनातून कामकाज करायचं आहे. साहेबांना मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपल्या राज्यातून 24,000 कंटेनर केळीचे एक्सपोर्ट झालं आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यातून 14,000 कंटेनर केळीचं एक्सपोर्ट झालेलं आहे. त्यामुळं karmala तालुक्यामध्ये केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून माझा पाठपुरावा हा राहील. उजनी बॅकवॉटरला पर्यटन निर्माण झालं पाहिजे. टेंभुर्णी karmala रस्ता, विद्यमान खासदार 5 वर्ष होते, टेंभुर्णी ते जातेगाव अजूनपर्यंत रस्ता नीट झालेला नाही, नुसती डागडुजी झालेली आहे. परंतु तिथून पुढं रोहितदादांच्या मतदारसंघापासून 6 लेन रोड आहे, त्यासाठी आम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. सीना कोळगाव धरणग्रस्तांच्या लोकांसाठी काम करायचं आहे. करमाळ्यात अनेक वर्ष झालं MIDC, तिथं लाईट नाही, पाणी नाही. साहेब, मी जसं मागाशी बोललो, केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे. केळीचं एवढं मोठ्या प्रमाणावर उत्पादन आहे, त्या MIDC मध्ये लाईट, रस्ते आणि पाणी जर आलं तर karmala तालुक्यातले माझे युवक बांधव त्या ठिकाणी केळीच्या बाय प्रोडक्टचं जर क्लस्टर निर्माण झालं तर नुसतं केळी एक्सपोर्ट नाही तर इथंच उपपदार्थ बनतील, केळीचे चिप्स बनतील, केळीचे पदार्थ बनतील, केळीच्या खोडापासून ताट, वाटी, चमचे बनतील, असं क्लस्टर बनवायचं आहे त्या मांगी इंडस्ट्रीमध्ये. त्यासाठी आपल्या साहेब मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे. आणि अलीकडं आमचा उजनीचा प्रश्न असा झालेला आहे की कोण कारभारीच राहिलेला नाही, कुणाला सांगायला जावं अशी परिस्थिती आहे साहेब. जी ती मालक झालंय, एकदा बोगद्याचा दरवाजा उघड, एकदा कॅनॉलचा दरवाजा उघड, एकदा धरणाचा दरवाजा उघड, आज पूर्ण उजनी रिकामी झाले. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल 2004 साली दादा पालकमंत्री होते, उजनी धरण असंच रिकामा झालं. दादांनी वरच्या 18 धरणातनं 8 TMC पाणी आणलं, परंतु सोलापूर जिल्ह्यातील जनतेला दुष्काळाची झळ कधी पोचून दिली नाही. अजून आवर्जून सांगायचं आहे, DPDCत आम्ही ह्या गोष्टी मांडल्या, अनेक पालकमंत्र्यांना गोष्टी मांडल्या की पाण्याची ही परिस्थिती आहे. रणजितदादांनी मांडली, नारायणाबांनी मांडली, मी मांडली, आम्ही एकत्रित मांडली. बघा उजनीच्या पाण्याकडे सगळ्यांनी. तर यांची भूमिका अशी आहे की एक छोटंसं गाव असतं, त्या गावामध्ये एक शेतकरी असतो, तो आपले जनावर शेळ्या गुरं घेऊन डोंगरावरती चरायला जातो आणि चरायला घेऊन गेल्यानंतर तिथं दुसरा सहकारी पण असतो आणि ह्याला तिथं गेल्यावर लक्षात येतं की आपल्या घरच्यांनी काहीतरी काम सांगितले आणि ते करून आलं पाहिजे, परंतु त्या डोंगरावर लांडग्यांची संख्या भरपूर असते. म्हणून तो शेतकरी त्याच्या दुसऱ्या सहकार्याला म्हणतो की बाबा शेळ्या नीट सांभाळ, आणि शेळ्या तू नीट सांभाळ्या तर तुला मी माझ्याकडे एक लंगडी शिळी आहे, तुला बक्षीस म्हणून देईन. ती पुढचं नुसतं मान हलवतंय, ती बहिरं असतंय ह्याला माहीत नसतंय, ते मान हलवतंय ते. आणि गावाकडे येते, आपली कामं उरकते, कामं उरकल्यानंतर पुन्हा माघारी जाते, आपली जनावरं मोजून बघते, जेवढ्याच तेवढी जनावरं असतात. जनावरं जेवढ्याच तेवढे आहेत म्हणल्यावर आता त्याला शब्द दिला आपण पळला पाहिजे. ती लंगडी शेळी घेते आणि त्याच्याकडे जाते, ही धर बाबा तुझं बक्षीस. त्याला काय ऐकू येत नाही, ते तिकडून पुढून म्हणतोय मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडलेला नाही. हे म्हणतो मी तुला लंगडीच द्यायचं कबूल केलं, तू धडधाकड मला कशाला मागतोय. हा दुसरा बाहेर आहे. एवढं भांडण पेटतं, एकामेकाची गचांडी धरण्यापर्यंत ह्यांचा विषय जातो. सगळ्यात शेवटी हे भांडण गावच्या पाटलाकडे जातं. पाटलाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालेलं असतंय त्या ठिकाणी. म्हणजे पाटलाला सांगायला चालू करतेत, मी याला लंगडी शिळीच बक्षीस देतो म्हणलेलं. हे म्हणतंय मी तुझ्या शिळीचा पाय मोडला नाही. त्या पाटलासमोर धाराधारी जोरात पाटील मोठ्यानं ओरडते, गबसता का नाही आता? आणि त्या दोघांना म्हणतोय पाटील, माझ्या बायकोनी शिळी काय हत्ती जरी पाठवला तिचं तोंड बघणार नाही. पाटील तिसरा बाहेरा. अशी ह्या डीपीडीसीची पालकमंत्र्यांची अवस्था आहे. जेवढे आतापर्यंत पालकमंत्री झाले यांना काय समजून सांगायला गेलं, प्रत्येकाने बाहेरचीच भूमिका ठेवलेली आहे. अशीच या सोलापूर जिल्ह्याची अवस्था झालेली आहे. कोण वालीच राहिलेला नाही, कारभारीच राहिलेला नाही आमच्या जिल्ह्याला, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आज मला खात्री आहे, आज जर स्टेजवर आपण बघितलं, साहेबांनी नवीन मोठ बांधलेले आहे. आता इथं माण तालुक्यातून अभयदादा आलेले आहेत, मी आहे, नारायण आबा आहेत, माळशिरस तालुक्यातून उत्तम जानकर आलेले आहेत, अभिजित आबा पाटील आलेले आहेत पंढरपूरवरून, तिकडं आता अनेक येत आहेत, बाबासाहेब आहेत. आमची नवीन टीम साहेबांनी बांधलेली आहे. आणि मी नशीब समजतो की साहेबांच्या 84 वर्षाचा अनुभव आमच्या तरुण पिढीला मिळणार आहे. साहेब, तुम्ही फक्त थाप टाका, या जनतेच्या मनात जे विचार घोळतायत सोलापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून करेक्टच कार्यक्रम करू आम्ही सगळेजण मिळून, एवढं सांगतो मी आपल्याला. अधिक बोलत नाही, साहेबांनी मला पुढे सांगोल्याच्या सभेला जायला सांगितलेलं आहे. फक्त करमाळावासियांना एवढंच सांगतो मी की आदरणीय साहेब आहेत तिथं स्टेजवर, मोठे दादा आहेत, आणि आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब यांच्या विचाराला, यांच्या चारित्र्याला कोणताही डाग लागेल असं कोणतंही काम धैर्यशील मोहिते पाटलाकडनं होणार नाही, एवढं बोलतो. आणि येत्या 7 तारखेला तुतारी घेतलेला माणूस, त्याच्यासोबत बटन दाबायचं आहे आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मला द्यावेत एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण अतिशय आपल्या मनोगतामध्ये karmala तालुक्याच्या विकास.